योजनगंधा. पहिल्या वर्षावन दरवळणाऱ्या मृदगंधापुढे जगातील सर्व सुगंध फिके आहेत वगैरे आपण म्हणतो. तो गंध पसरताच मन उल्हसित होतं हे वाक्य देखील आपल्यासाठी नवीन नाही. पण कधीतरी बाळंतिणीच्या घरी जाऊन अनुभवा. तिच्या खोलीत जो सुगंध दरवळत असतो त्याला उपमाच नाही. कदाचित हे वेडसर वाटण्याची शक्यता आहे, पण बाळाला लावलेलं तेल, फासलेली पावडर, तीट लावलेलं काजळ, अंगावर सांडलेलं दूध या सगळ्याचा एकत्रित जो सुगंध येतो तो जगातील कुठल्याही अत्तराच्या दुकानात आपल्याला मिळणार नाही आणि कुपीतही भरून ठेवता येणार नाही. पेट्रोलचा वास अनेकांना आवडतो. लहर आली की पेट्रोल पंपवर जाऊन तासनतास उभं राहता येतं. पण नेमका हा सुगंध अनुभवण्याची इच्छा झाली तर कांचन मृगप्राप्ती इतका दुर्मिळ योग. त्यात या गंधामुळे जर एखाद्याला मळमळतं, डोकं फिरत असेल ना, तर त्याचं नाक आणि जन्म दोन्ही वायाच गेला, असा काहीसा विचार माझं मन करीत होतं आणि मला नेमकी तिची आठवण झाली, बाळाला तेल लावण्यासाठी येणाऱ्या आजीची. तेल लावणारी ही नेमकी आजीच असते. किंबहुना तेल लावणारी या विशेषणाला अगदी मावशी, मामी, काकी, ताई अशी संबोधनं शोभतच नाही. सगळ्या बदकांमध्ये जसा राजहंस सहज ओळखता येतो तशी ही तेल लावणारी आजी गर्दीत सहज ओळखता येते. जगातील सर्व मातृत्व एकत्र करून जेवढा वात्सल्याचा, ममतेचा साठा निर्माण होईल ना, तेवढं ममतेचं ऐश्वर परमेश्वराने हिच्या चेहऱ्यावर बहाल केलेलं असतं. तेल मालिश करून करून सर्वांगाला तेल धुपाचा सुगंध जसा सत्यवतीला पराशरानं आशीर्वाद दिला होता योजनगंधा होण्याचा, तसाच आशीर्वाद परमेश्वरानं हिलाही दिला असेल. अशी ही माऊली कितीही गरीब असली ना, तरीही तिच्या सहवासात तिची श्रीमंती कळून चुकते. माझ्या लहानपणी ती माझ्या भावंडांना तेल लावायला आली की घरातल्या सगळ्यांसाठी तो एक सोहळाच असायचा. खरं तर तेव्हा ते मला मुळीच आवडायचं नाही. ती आली की बाळ अगदी जीवाच्या आकांतानं रडतं एवढंच काय ते तात्पर्य माझ्या बालमनाला उमगत असे. गोष्टीतल्या राजकन्येला त्रास देणारी चेटकीण अशा नाना उपमा आणि कल्पना माझा बालमन करत असे. ही येते आणि बाळाला रडवते, मग हिला बोलवतातच का बरं, असे नाना प्रश्न मला पडत असत.
पण तेल लावताना, आंघोळ घालताना तिचा बाळाशी चाललेला जो संवाद असायचा ना, अत्यंत लोभसवाणा. मंत्रोपचार करीत देवाच्या मूर्तीला अभिषेक घालणाऱ्या पुजाऱ्याला देवडे जेवढं पुण्य देत असेल ना, तेवढंच पुण्य तो या आजीलाही देत असेल. तिने तेल लावलेलं प्रत्येक बाळ जगात नाव कमावेल अशी तिची केवळ आशाच नाही, श्रद्धाच असते. बाळाला तेल लावून न्हाऊ माखू घालून ती योजनगंधा निघून जाते. पण तो सुगंध बराच काळ दरवळतो. मंदिरात जाताच त्या उदबत्तीच्या धुपाच्या सुगंधाने भक्तीचे, सात्विकतेचे तरंग मनात उमटतात आणि या सुगंधानं मनातलं वात्सल्य आणि ममत्व उचंबळून येतं. काही 2-3 महिने तेल लावून ही आजी निघून जाते, आयुष्यभरासाठी बाळाचं शरीर सुदृढ करून. नंतर ती आजी बाळाच्या लक्षातही राहत नाही. लक्षात राहील कसं? बघितलेलंच आठवत नसतं मग. पण तिच्या लक्षात असतं. त्या दिवशी ती तशीच भेटली. माझ्या भावाला बघून हर्षभरीत होऊन रस्ता ओलांडला. 13 वर्षाच्या मुलाच्या जागी तिला आपलं 3 महिन्यांचं बाळच दिसत होतं. त्याचे तिने गालगुच्चे घेतले, मुका घेतला, माईनं जवळ घेतलं, केसातून हात फिरवला. तिच्या डोळ्यात तरारलेलं पाणी मला दिसत होतं. हांवें म्हटला तशें जातलो मरे बाबू, जातलो मरे व्हडलो मनीस. मी सांगितलं तसं होणार ना मोठा माणूस. मुलं कधी मोठी होतात कळतच नाही. तिच्या डोळ्यातलं तरारलेलं पाणी मला दिसत होतं. असं म्हणून डोळ्यांना पदर लावत ती पुन्हा घाईघाईनं गर्दीत नाहीशी झाली. 3 महिन्यांच्या बाळाचं चित्त जेवढं निर्मळ असतं ना, तेवढीच निर्मळ मनाची ही योजनगंधा. परमेश्वरानं वात्सल्य या भावनेची साकारलेली सुगंधित अशी मूर्ती योजनगंधा.